म्हात्रे आपलं स्वागत करतो. आता पाहूया बातम्या विस्तारानं. माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज सकाळी मुंबईत I I C T अर्थात देशातल्या पहिल्या भारतीय सर्जनशीलता तंत्रज्ञान संस्था परिसराचं उद्घाटन झालं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. प्रसारभारतीचे सचिव संजय जाजू, मुख्य कार्यकारी अधिकारी गौरव द्विवेदी, राज्याचे सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार इत्यादी मान्यवर देखील यावेळी उपस्थित होते. यावेळी I I C टीच्या बोधचिन्हाचं अनावरण झालं आणि या संस्थेत आता अध्यापनाला सुरुवात झाल्याचं घोषित करण्यात आलं. प्रसारभारती आणि राज्य सरकार यांच्यात यावेळी एक सामंजस्य करार झाला. एक ते चार मे दरम्यान मुंबईत झालेल्या जागतिक दृकश्राव्य मनोरंजन शिखर परिषदेत अर्थात वेव्जमध्ये झालेल्या सर्व उपक्रमांचं फलित सांगणारा अहवाल यावेळी मांडण्यात आला. या परिषदेतच I I C टीच्या स्थापनेची घोषणा करण्यात आली होती. I I C टीचे पहिले अभ्यासक्रम ऑगस्ट महिन्यापासून सुरू होणार आहेत. या संस्थेत अठरा प्रकारचे अभ्यासक्रम शिकवले जातील, ज्यात gaming, post production, animation, comics अशा क्षेत्रांशी संबंधित अभ्यासक्रमाचा समावेश असेल. मुंबई हे शहर